नमस्कार, IMP बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी RB गोरे सर आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. दैनिक loksatta दिनांक 26 मार्च 2025, वार बुधवार. गोरेंच्या बदनामीमागे पवार गट, मुख्यमंत्री फडणवीस यांचा विधानसभेत गंभीर आरोप. ग्रामविकास मंत्र्याची चौकशी करणार का, रोहित पवारांचा सल्ला. कोरटकरला 3 दिवसांची पोलीस कोठडी, आवाजाचे नमुने घेण्यास न्यायालयाची परवानगी. चंद्रपूरची पर्यटनात भरारी, अन्य क्षेत्रात आघाडी. बांबू संशोधन केंद्रामुळे रोजगार संधी. एका वर्षात 3 कोटीहून अधिक पर्यटकांची जंगल सफारी. पोषण आहाराचीच भ्रांत, आता म्हणतात थंड पेय द्या. शासनाच्या नवीन सूचनेमुळे शिक्षकांना पेच. न्यायमूर्ती वर्मा यांची चौकशी, निवासस्थानी रोख रक्कम सापडल्याप्रकरणी तपास. शिंदेंची माफी मागणार नाही, विनोदकार कुणाल कामरा विधानावर ठाम. विधानसभा उपाध्यक्षपदी बनसोडे बिनविरोध. आजचे संपादकीय दिशाहीन उत्तरायण. एकेकाळी देशात वाखाणल्या जाणाऱ्या महाराष्ट्राच्या प्रशासनाच्या प्रतिष्ठेचे आज अन्य अनेक यंत्रणांप्रमाणेच 12 वाजावयाचे आपण ठरल्याचे दिसते. कारण सर्वोच्च न्यायालयाने काही बुलडोझर प्रकरणात अधिकाऱ्यांना जबाबदार धरण्याचा इशारा देऊनही राजकीयकरण झालेले आणि कणाहीन प्रशासकीय अधिकारी तेच उद्योग करताना दिसतात. हंगाम संपल्यानंतर पांढऱ्या सोन्याला झळाळी, कापसाने ओलांडली हमीभावाची मर्यादा. शक्तीपीठमुळे मराठवाड्याची समृद्धी, जलसाठा वाढविण्यासाठी महामार्गात पूलनिर्मिती बांध. S&Pकडून विकास दर अंदाजात घट. याबरोबरच आजच्या ठळक बातम्या संपल्या. व्हिडिओला शेअर करा, तसेच IMP बातम्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.